नागपूरमधल्या रामण विज्ञान केंद्र परिसरात विज्ञान प्रदर्शन आणि नवप्रवर्तन उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर शेखर मांडे आणि विश्वेश्वरय्या राष्ट्रीय प्रौद्योगिकी संस्थेचे संचालक प्राध्यापक प्रेमलाल पटेल यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. विज्ञानाचा वापर मानव कल्याणासाठी व्हायला हवा, असं मत पटेल यांनी व्यक्त केलं. रामण विज्ञान केंद्र आणि तारामंडळ नागपूर, सिरम इन्स्टिट्यूट, निरी, भारतीय मानक ब्युरो यासह सोळा संस्था यात सहभागी झाल्या आहेत. विद्यार्थ्यांसाठी दररोज चर्चा आहेत. एकोणीस जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन जनतेसाठी खुलं राहणार आहे.